तर रामकृष्ण हरी मंडळी, मी आज दाखवणार आहे तुम्हाला सोन्या. चला तर हा बघू शकता तुम्ही सोन्या. हा असा हा सोन्या मित्रांनो आदत आहे आणि फक्त बारा महिन्याचा आहे. हा रांडीचा खूप आईवरच गेलेला आहे, तसा काय विषय नाही. याची आई बघायची का मित्रांनो तुम्हाला? दोन मिनिटं मी याची आई दाखवतो हा. याची आई पण तसलीच आणि सोन्या पण तसलाच. आई मारते पण सोन्या मारीत नाही अजून. सोन्या पण शिकन मारायचं. सोन्याची आई मारते, सोन्या मारीत नाही अजून. सोन्या पण शिकन मारायचा दमदम. मित्रांनो, ही आहे सोन्याच्या आईची मैत्रीण. आणि हा आहे सोन्या, सेम टू सेम आईसारखाच आहे, पण भेकड खूप आहे मित्रांनो, हे बघू शकता मित्रांनो. आणि हे आहेत सोन्याचे मित्र, हा आणि हा सोन्याचा मित्र, आणि ही आहे सोन्याची गर्लफ्रेंड. असेच सोन्याच्या मित्र आणि मैत्रिणींचे कॉमेडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.